The Daily Update News.
Yavatmal शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर गोधनी रोडवर असलेलं बरबडा हे गाव अतिशय खराब रस्त्याच्या समस्येमुळे त्रासून गेलेलं आहे. गावापासून यवतमाळ शहराला जाणारा बरबडा गाव ते वाघाई माता देवस्थान निळोणापर्यंतचा मुख्य रस्ता हा अतिशय खराब झालेला आहे. डांबरी रस्ता पूर्णपणे उखरून जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत. तर या रस्त्यावर असलेला पूल वर्षानुवर्षे येत असलेल्या पुरांमुळे खचून गेलेला आहे. त्यातल्या त्यात या रस्त्यावर सतत ट्रक आणि ट्रॅक्टरच्या माध्यमातून माती नेण्याची वाहतूक केली जात आहे. यामुळे रस्त्यांवर मातीचे ढिगोळे निर्माण झाले आहे. उन्हाळा ऋतूमध्ये बरबडा आणि चौधरा गावातील गावकरी कसे तरी आपला प्रवास करायचे, मात्र पावसाळा या ऋतूमध्ये या धोकादायक रस्त्यावरून गावकऱ्यांना प्रवास करणं अतिशय अवघड होत आहे. पुलाजवळील रस्ता पूर्णपणे चिखलाने माखलेला आहे, तर रस्त्यावरचे खड्डे पाण्याने भरलेले आहे. प्रवास करावा कसा हा मोठा प्रश्न गावकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. शहरालगत काही अंतरावर असलेला ग्रामीण भाग आजही सुख सुविधांपासून तसेच रस्ता, आरोग्य सेवा यांपासून वंचित असून या गंभीर समस्येकडे संबंधित विभागाने तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी, तसेच कोणतीही अनुचित घटना घडण्याअगोदर या रस्त्याचं डांबरीकरण करावे आणि पुलाचे बांधकाम करावे अशी गावकऱ्यांनी मागणी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.